आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
मंगळवारी 30 सप्टेंबर रोजी सोलापुरातील श्रीनिवास सोनी पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टतर्फे सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांसाठी सुमारे 60,000 रुपयांचं विविध साहित्य देण्यात आलं. ही मदत ट्रस्टी विकास सोनी, उल्हास सोनी, सुहास सोनी, आदित्य सोनी यांच्या हस्ते जिल्हा पुनर्वसन केंद्रामध्ये अधिकारी उत्तमराव गायकवाड यांच्याकडे सुपूर्त करण्यात आली. यावेळी विक्रम पुदाळे यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यंदा सोलापूर जिल्ह्यामध्ये न भूतो न भविष्यती अशा अतिवृष्टीमुळे ही पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्याचा मोठा फटका सोलापूर जिल्हावासियांना बसला आहे. त्यांसाठी ही मदत करण्यात आल्याचं यावेळी सोनी यांनी सांगितलं.
नमस्कार, मी विकास सोनी, trustee, Shrinivas B Soni public charitable trust. Solapur जिल्ह्यात न भूतो अशा अतिवृष्टीमुळे जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्याचा मोठा तडाखा सोलापूर जिल्ह्यास बसलेला आहे. सदर गंभीर परिस्थितीमध्ये त्याचा सामना करण्यासाठी शासनाच्या सोबत नागरिकांचा सहभाग सुद्धा असणं आवश्यक आहे. सदर काळाची गरज ओळखून श्रीनिवास बी सोनी पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं आम्ही अन्नधान्य, मेडिसिन्स, चादरी इत्यादीचा मदतीचा हात पुढं केलेला आहे. आम्ही आमचा खारीचा वाटा उचललेला आहे आणि सर्व नागरिकांना विनंती की त्यांनी सुद्धा त्यांचा मदत करून सहभाग नोंदवावा.
प्रशासनानं सोनी ट्रस्टनं केलेल्या या मदतीबद्दल ट्रस्टचे आभार मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.